नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मोठी फूट पडण्याची शक्यता आहे. शिंदेंना साथ देणारे अनेक खासदार, आमदार नाराज असल्याचं आता बोललं जात आहे आणि या नाराजीचं कारण आहे जागा वाटपामध्ये. लोकसभेची निवडणूक आता काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. त्या दृष्टीने महायुतीमध्ये तीन पक्षामध्ये जागा वाटप होणार आहे. परंतु याच्यामध्ये भाजपची मनस्थिती आहे की सगळ्यात जास्त जागा लढायच्या, कारण भाजपसाठी लोकसभेची निवडणूक खूप आवश्यक आहे. भाजपची मनस्थिती आहे की शिंदे गटाला आणि अजित पवारांच्या गटाला कमी जागा द्यायच्या आणि या चर्चेमध्येच एक फॉर्म्युला समोर आला होता. त्यामध्ये भाजपला 32 किंवा 32पेक्षा जास्त जागा घेण्याची इच्छा आहे, तर शिंदे गटाला 12 जागा मिळणार आहे आणि या जागा वाटपावरूनच आता नाराजी पसरलेली आहे. शिंदे गटातील अनेक खासदार, आमदार नाराज असल्याचं आता बोललं जात आहे. त्यापैकीच एक महत्त्वाचे नेते म्हणजे गजानन कीर्तिकर. हे शिवसेनेतील एक ज्येष्ठ नेते आहेत. परंतु एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि एकनाथ शिंदेच्या सोबत ते गेले होते. परंतु त्यांचा आता भ्रमनिरास झालेला आहे. जागा वाटपावरून त्यांनी नाराजी प्रकट केली आहे. ते म्हणालेले आहेत की जागा वाटपामध्ये नेमकं कोण चर्चा करतं हे मला माहीत नाही. मी शिवसेनेचा ज्येष्ठ नेता आहे, त्यामुळे मला या प्रकरणामध्ये समाविष्ट करून घेणं आवश्यक होतं, पण मला या बाबतीत काही माहीत नाही आणि भाजप आम्हाला काही जागा देऊन उपकार करत नाही आहे. आमचा तो हक्क आहे. आमचा एक मोठा पक्ष आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये आम्ही 22 जागा लढल्या होत्या आणि त्यामध्ये आमचे 18 खासदार निवडून आले होते. त्यापैकी 13 खासदारांनी शिंदेंना साथ दिली आहे. त्यामुळे कमीत कमी त्या 13 जणांचं रक्षण करण्याची जबाबदारी शिंदेंची आहे. आम्ही जिंकलेल्या 18 जागा तरी आम्हाला मिळणं आवश्यक आहे, अशा प्रकारचा इशारा त्यांनी भाजपला थेट दिला आहे. तर आमची शिवसेना ही भाजपच्या दावणीला बांधलेली नाही, असे खडेबोलसुद्धा त्यांनी सुनावलेले आहेत. पण आता या प्रकरणावरून शिंदे गटामध्ये सर्व काही अलबेला हे दिसत नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, लोकसभेच्या निवडणुकीआधी शिंदे गटात फूट पडेल का? या प्रकरणी तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.